दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात. जिल्ह्यात चौथ्या दिवशी अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसामुळे तापमानात मोठी घट. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार जळगाव जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली असून सलग चौथ्या दिवशी जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अवकाळी पावसामुळे तापमानात मोठी घट झाली असून उकाड्यामुळे हैराण असलेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेले रब्बी पिके धोक्यात आली असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.